हॅलो, हां हां मॅडम, ओके, पोचतो पोचतो आम्ही, काही टेन्शन करू नका. Okay okay madam. Yes, order भेटली, आता पोरांना बोलवतो.
हा आहे मिथुन. एकदा गावात आलेल्या पाहुण्याचं चप्पल कुत्र्याने नेलं होतं आणि ते मिथुनने शोधून काढलं. तेव्हापासून हा स्वतःला CID समजतोय आणि आता तर त्यांनी स्वतःची CID agency देखील खोललेली आहे. परंतु त्याला एका कानाने ऐकायला कमी येते, हाच एक मोठा प्रॉब्लेम आहे. आणि त्याचे दोन तुकार मित्र त्याला कशा प्रकारे मदत करतील, चला पाहूया.
हॅलो दया, कुठे आहेस? लवकर या, ऑर्डर भेटलेली आहे आणि सर्व टीमला पण घेऊन या. ही आपली पहिलीच ऑर्डर आहे, ही सक्सेसफुल झालीच पाहिजे. अरे या लवकर या, आपल्याला कामधंदा नाही आहे.
आता मिथुन वाट पाहतोय त्याचा मित्र अमित याची. अमित हे साधंसुद्धा कॅरेक्टर नाही. सलूनमध्ये काम करता करता लोकांच्या गोष्टी ऐकून त्याला सगळे लफडे माहिती पडतात. कोणाची पोरगी पळून गेली, कोणाच्या बायकोचा लफडं कुठे आहे आणि कोणाची जमीन विकायची आहे, असं सगळ्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. म्हणून अमितला घेतला आहे, बाकी काय नाही.
काय रे, 3 तास झाले, एवढा उशीर यायला?
आय गल्ल्या कला बोलवी मला तो दिखणी का 3 दिवस पेट्रोल खपले माझ्या दख खामारी जातो माहिती का मी.
अरे तुमच्यासाठी मी कामं बघायची आणि तुम्ही नुसते गावभर फिरता लाकडं फोडत आणि मला तुम्ही उलट बोलतात.
आता राहा शांत राहा, डोकं खाऊ नको. भाड्याने कपडे आणले ना तो सायंटिस्ट आहे.
अरे तुझ्या अगोदर 3 तास अगोदर त्याला फोन केलाय, अजून पोचला नाही. तुम्हाला कुठे नेऊनच फायदा नाही. अरे आला आला, काय आला?
हे आहे पुढील कॅरेक्टर दौलत. दौलतला पूर्ण गाव सायंटिस्ट या नावाने ओळखतं. एकदा एका म्हातारीचा फोन सायलेंट झाला होता आणि दौलतने तिला जनरल मोडवर करून दिला. रिंगटोनचा आवाज ऐकून डोकरी भानावली आणि पूर्ण गावात बोंब फोडली, सायंटिस्ट सायंटिस्ट सायंटिस्ट. तेव्हापासून हा आहे आपला सायंटिस्ट.
गॉगल घालून ना गॉगलचा काय हा?
बाई खावा जाऊ ना गोवा बिचं काय काम हाय, पण साधं काम नाही. शोध लाविला, शोध लाविला, झालं काम. आता पैसा बघ कवरा येईल, समजला? पैसा पैसा भाई पैसा. घे.
अरे कसला शोध लावलाय तू?
भाई साधारण शोध नाही लाविला, तुला सांगू नको, समजला? हे बघ आता पाणी कवरी बचत होईल माहिती का? 90% पाणी बचत, 90%. पृथ्वीवर कवरा पाणी आहे, सायंटिस्ट, समजला? आता नको हा, अगवा जाऊन आल्यावर नंतर तर वितन. आपण काय केलं माहिती काय? आपण अगोदर जाऊन बघतो काय चाललंय. प्लॅन सक्सेस आहे, प्लॅन सक्सेस आहे, पाणी फुल बचत आहे, समजला? ते जाऊन दे. आता ऑर्डर कसं काय बोला पटकन, मला टाइम नाही मिळाला, मला पुन्हा एकदा शोध लावा आहे नीट. माझून 100% काम झालं नाही.
अरे तू कसला शोध लावतोय तू? हा ते जाऊ दे, आता आपल्याला ऑर्डर आली, ऑर्डर CID बनायचं तुला, मग चल आता निघ, चल का.
हे बघा बाई घाबरलेली आहे, आपल्याला फोन आला होता आणि काम आपल्याला व्यवस्थित करायचं आहे आणि हे आपल्याला सक्सेसफुल केलंच पाहिजे, तरच आपल्याला ही नोकरी पक्की होईल.
चला आता उगा जाम टाइमपास झाला, चला.
एक हाय आणला, एक हाय बैरा. हे अमित, याला रक्त बघितलं तरी घाबरा वाटतंय. हे मिथून, हे याला दिवसाशी कमी दिसतंय म्हणून दिवसा डवल्या गॉगल लावून फिरतंय. हे दोघाला गरज टीव्हीवर सीआयडी बघ कोण घेणे. याला सीआयडी ऑर्डर कोण दिली मला काही समजत नाही. आता अख्खी जिम्मेदारी वाटते मावर येणार आहे ना. हांचे पर एडिटिंग को मनस कर भाई मनोज चल एकदम तू.
सर, मला तरी वाटते ना त्या पोराने खून केला.
बैगन.
हसतोय बघा तो.
त्या पोरीने खून केला.
तुला काय वाटते?
सर, मला तरी वाटते ना भक्ताला बोलवायला पाहिजे, आपल्या बसचं काम नाही भाई.
तर माहितीये का पनवेलची केस कोणी हँडल केली? मी केली.
पनवेलच्या बाता मारा बंद करा. अशी खरोखरचा मर्डर झाल्यावर ना तर तिघही वाट लागेल, समजलं?
ही केस सॉल्व्ह करू मेरे बाई हात तक ही.
तुमचे
अरे तुम्ही दोघे असताना मी घाबरणार थोडा.
म्हणजे तू आमची मुंडावर या खपलं सर. <laughs>
सर, मला यांनी प्लॅन करून खून केलाय.
नाही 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 दया, अगोदर खून करून त्या लोकांनी प्लॅन केलाय.
सायंटिस्ट, तुम्हाला काय वाटतंय?
मला काय वाटते माहिती का, तुम्हाला दोघाला काय कळलं नाही, मलाच बघावं लागेल काय ते.
Amazing!
आत्ता आले तुम्ही? 3 तास झालं बोलवलं ना तुम्हाला, आत्ता आले. हे तिकडे वास येते, ते नेऊन टाका जरा. हे घ्या 20 रुपये.
काय?
कुत्रा, कुत्रा आहे कुत्रा, वास येते कधीपासून, नेऊन टाका ते. काय जमाना आलाय, काय सूट बीट घालून येतात लोक, 10-20 रुपयासाठी सूट बूट घालून येतात या कामासाठी. काय जमाना आलाय.
बैगन.